राम राम शेतकरी बंधूंनो, मी karhale DRO हे आपलं karhale999 चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी बंधूंनो, जुलै महिन्यामध्ये सर्वाधिक पाऊस आहे हे मी अगोदरपासून आपणाला या व्हिडिओ संदेशद्वारे सांगत आहे. तसंच आज सर्वांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि या दिवशी मात्र आपल्या राज्यामध्ये सर्वदूर रिमझिम स्वरूपाचा पाऊस, तर कुठे जोरदार तर कुठे अति जास्त प्रमाणामध्ये पाऊस मागे सांगितल्याप्रमाणे 15 जुलैपासून सर्वदूर पडत आहे. परंतु शेतकरी बंधूंनो, आज सर्वात जास्त पाऊस जो आहे तो विदर्भामध्ये पडणार आहे. विदर्भामध्ये नागपूर, यवतमाळ, या यवतमाळचा जो काही परिसर आहे त्या परिसरामध्ये मात्र आज रात्री 10च्या नंतर ढगफुटी सदृश्य असा पाऊस पडणार आहे. त्याचप्रमाणे विदर्भामध्ये जे काही मेहकर, खामगाव, वाशिम, शेगाव या पुसद या भागामध्ये सुद्धा दुपारी 3 वाजल्यापासून जोरदार पावसाला सुरुवात होणार आहे. परंतु मराठवाडा विभागामध्ये मात्र सर्वदूर ढगाळ वातावरण व रिमझिम स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. थोडासा छत्रपती संभाजीनगर व केज, धारूर, बीड जिल्ह्यामध्ये थोडासा जास्तीचा पाऊस हा 4च्या नंतर पडणार आहे. तसंच परभणी जिल्हा, हिंगोली जिल्हा, लातूर, नांदेड या भागामध्ये मात्र थोडासा हलकाच स्वरूपाचा पाऊस राहणार आहे. आणि हा पाऊस शेतकरी बंधूंनो उद्याच्या 24 जुलैपर्यंत भाग बदलत अधूनमधून कमी अधिक प्रमाणामध्ये आपल्या राज्यामध्ये पडणार आहे. तेव्हा शेतकरी बंधूंनो, बऱ्याचशा शेतकऱ्यांना आता पाऊस केव्हा उघडणार याची सुद्धा चिंता लागलेली आहे. तर काही ठिकाणी अजूनही पावसाची प्रतीक्षा, शेतकऱ्यांना चांगल्या पावसाची प्रतीक्षा आहे. तर हे निसर्गाचं चक्र थोडंसं बदलल्यामुळे थोडे काही भागांमध्ये अति जास्त तर काही भागामध्ये अति कमी अशा पद्धतीचा पाऊस यावेळेस झालेला आहे. परंतु जुलै महिन्यामध्ये सर्वाधिक पाऊस पडला आणि सर्वत्रच एक पिकाची परिस्थिती जी आहे ती समाधानकारक आहे. तसंच पुढच्या महिन्यामध्ये सुद्धा पावसाला फार चांगले योग आहेत. पुढच्या महिन्यामध्ये सुद्धा पाऊस आपल्या राज्यामध्ये चांगला राहणार आहे. तेव्हा शेतकरी बंधूंनो, हा संदेश इतर शेतकऱ्यांपर्यंत आपण पोहोचावा अशी माझी अपेक्षा आहे. तसंच जो काही संदेश आहे सर्वात जास्त करून विदर्भामध्ये आपले काही नातेवाईक किंवा मित्रमंडळी असतील त्यांच्यापर्यंत हा पोहोचावा, कारण आज रात्री 10च्या नंतर यवतमाळ या भागामध्ये सर्वात जास्त पाऊस पडणार आहे. तेव्हा शेतकरी बंधूंनो, माझं चॅनल अजून बी आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद.